सलीम कुत्ता यांच्या पार्टीतील एका व्हिडिओने ते चर्चेत आले. राज्यभर त्यांच्यावरती टीका होऊ लागली, विरोधकांनी त्यांना लक्ष्य केलं आणि सुधाकर बडगुजर यांच्यावरती कारवाई देखील झाली. 2000 साली त्यांची राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. सुरुवातीला अपक्ष म्हणून ते नाशिक महानगरपालिकेत निवडून आले आणि त्यानंतर त्यांचा जर आपण बघितलं कार्यकाळ हा चांगला राहिला. बडगुजर यांना मायक्रो प्लॅनर म्हणजे निवडणुकीमध्ये कशा प्रकारे प्लॅनिंग केलं जातं यासाठी देखील त्यांची वेगळी ओळख आहे. महाराष्ट्रात आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहे आणि त्या अनुषंगाने राज्यामध्ये अनेक सत्ताधारी पक्षांमध्ये इन्कमिंग सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातल्या त्यात शिंदेच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात उबाठा गटाचे माजी नगरसेवक प्रवेश करतायत, तर भाजपामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग होताना पाहायला मिळत आहे. खरं तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा म्हणता येणार आहे, कारण की आजच्या दिवशी भाजपा प्रदेश कार्यालयासमोर मोठी गर्दी पाहायला मिळाली आणि आज एका नेत्याचे म्हणजे ज्यांची ठाकरे शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली होती अशा नेत्याला भाजपात प्रवेश मिळणार की नाही, प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule उपस्थित राहणार की नाही, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं ही सकाळ प्रश्न माध्यमांवरती चर्चिली जात होती. आणि हा पक्षप्रवेश होता नाशिकमधील उबाठा गटातून हक्कलपट्टी केलेल्या सुधाकर बडगुजर यांची. नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पक्षप्रवेश हा खूपच चर्चेचा पक्षप्रवेश राहिलेला आहे, तो म्हणजे नाशिकमधील सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा सकाळपासून माध्यमांवरती ऐकायला येत होती, पाहिली जात होती. खरं तर सुधाकर बडगुजर हे चर्चेत आले याचं कारण म्हणजे सलीम कुत्ता यांच्या पार्टीतील एका व्हिडिओने ते चर्चेत आले. राज्यभर त्यांच्यावरती टीका होऊ लागली, विरोधकांनी त्यांना लक्ष्य केलं आणि सुधाकर बडगुजर यांच्यावरती कारवाई देखील झाली असं बोललं गेलं. खरं तर सुधाकर बडगुजर नेमके आहे तरी कोण हे आपण प्रथमतः समजून घेऊया. नाशिक महानगरपालिकेतील खाजगी कंत्राटदार म्हणून आपली कामाची सुरुवात करणारे बडगुजर 2007 नंतर राजकीय क्षेत्रात उतरले. खरं तर राजकारणात कोणतीही पूर्व, आपण त्याला म्हणतो राजकारण कोणती पूर्व पार्श्वभूमी नसताना देखील सुधाकर बडगुजरांनी आपलं राजकीय अस्तित्व निर्माण केलं. आपण जर बघितलं असेल तर प्रथमतः 2000 साली त्यांची राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. सुरुवातीला अपक्ष म्हणून ते नाशिक महानगरपालिकेत निवडून आले आणि त्यानंतर त्यांचा जर आपण बघितलं कार्यकाळ हा चांगला राहिला, कारण की आक्रमक शैलीचे नेते म्हणून त्यांची शिवसेनेमध्ये ओळख निर्माण झाली. 2009 ते 2012 हे 3 वर्ष ते नाशिक महानगरपालिकेचे सभागृह नेतेपदावर विराजमान होते. 2012 ते 2015 या काळात बडगुजर हे विरोधी पक्ष नेते होते. शिवसेना पक्षाकडनं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेकडनं 2014 साली त्यांना लोकसभेची उमेदवारी देखील देण्यात आली होती, मात्र त्यांना त्यात यश संपादन झालं नाही. त्यामुळे सुधाकर बडगुजर हे व्यक्तिमत्व खूप महत्त्वाचं होतं. खरं तर दुसरी त्यांची ओळख अशी होती, बडगुजर यांना मायक्रो प्लॅनर म्हणजे निवडणुकीमध्ये कशा प्रकारे प्लॅनिंग केलं जातं यासाठी देखील त्यांची वेगळी ओळख आहे. सुधाकर बडगुजर यांना भाजपामध्ये घेण्यासाठी स्थानिकांकडनं खूप विरोध दर्शवला जात होता, कारण की सुधाकर बडगुजर यांनी जर आपण बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान Chandrashekhar Bawankule यांच्या संदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल केल्याचं देखील बोललं गेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना जेवताना ताटावरनं अटक करण्यात आली होती. ही घटना भाजपा तर नाहीच विसरणार, मात्र राणे कुटुंब देखील विसरणार नाही. यामध्ये त्यांना अटक करण्यामध्ये महत्त्वाचा जो वाटा होता तो सुधाकर बडगुजरांचा होता, बडगुजर यांचा होता, हे देखील हे बोललं जातं. आणि अशा बडगुजरांना भाजपने पक्षात घेतलं का घेतलं असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. सुधाकर बडगुजर हे महापालिका निवडणुकीमधील हेवीवेट नेते मानले जातात. साधारणतः सुधाकर बडगुजर यांच्यासोबत आज भाजपा पक्ष कार्यालयामध्ये 7 ते 8 माजी नगरसेवकांनी प्रवेश केला आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील भाजपा कार्यालयात उपस्थित होते. मात्र सकाळी ज्यावेळेस भाजपा प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांना माध्यमांनी विचारलं की सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश आज होणार आहे का, तर याविषयी आपल्याला कोणती माहिती नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. भाजपाची एक पद्धत आहे की भाजपा पक्षात एखादा प्रवेश करणार असेल तर स्थानिक पदाधिकारी, स्थानिक एक टीम आहे, त्यासोबत आमदार, खासदार अनेक कार्यकर्त्यांची टीम यांच्याशी सल्ला मसलत केल्यानंतरच भाजपामध्ये दुसऱ्या येणाऱ्या उमेदवाराला प्रवेश दिला जातो. अशा पद्धतीची कार्यप्रणाली ही भाजपाची आहे. मात्र या सर्व कार्यप्रणालीला फाटा देत सुधाकर बडगुजरांना भाजपात पक्षप्रवेश देण्यात आला आहे आणि याची माहिती साधी प्रदेशाध्यक्षांना नसणे ही विचार करणारी गोष्ट आहे. खरं तर गिरीश महाजन यांचा महत्त्वाचा रोल हा सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशासाठी मानला जातो. सुधाकर बडगुजर यांचा आज पक्षप्रवेश झाला त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule उपस्थित राहणार की नाही अशा प्रकारच्या शंका उपस्थित केल्या जात होत्या. मात्र सुरुवातीला बोललं जात होतं 2 वाजेच्या सुमारास त्यांचा पक्षप्रवेश होईल, मात्र तसं झालं नाही, कारण की वेळ होत गेली. साधारणतः 3 वाजेनंतर सुधाकर बडगुजरांचा पक्षप्रवेश झाला आणि यावेळी अचानकपणे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांची उपस्थिती ही लक्षवेधी ठरली. Chandrashekhar Bawankule यांच्या उपस्थितीमध्ये सुधाकर बडगुजरांचा पक्षप्रवेश झाला. त्यांच्यासोबत माजी मंत्री राहिलेले बबनराव घोलप यांनी देखील पक्षप्रवेश केला आहे आणि मनसेचे माजी महापौर म्हणून राहिलेले अशोक मुर्तडक यांनी देखील पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशामुळे भाजपाला फायदा होईल का हे देखील खूप महत्त्वाचं असणार आहे. मात्र तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार सुधाकर बडगुजर यांना भाजपने का घेतलं असावं, तर त्यांच्यात ही क्षमता आहे की ते त्यांच्या क्षमतेनुसार 10 ते 12 नगरसेवक निवडून आणू शकतात. त्यांच्यामध्ये कार्यकर्त्यांचं बळ हे मोठ्या प्रमाणावर आहे. त्यासोबत त्यांच्यासोबत जे बबन घोलप आलेले आहे ते ज्या मतदारसंघातून म्हणजे नाशिक तालुक्यातून येतात त्या ठिकाणी भाजपाचा जे प्रस्थ आहे ते अतिशय कमी आहे. त्यामुळे तिथे भाजपाला मोठी उभारी देण्यासाठी बबन घोलपांचा हातभार लागणार आहे. त्यामुळे त्यांचं येणं हे भाजपसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. नाशिक महानगरपालिकेवरती आतापर्यंत 3 वेळा भाजपाचा महापौर विराजमान झालेला आहे. यावेळची मात्र परिस्थिती वेगळी आहे, कारण की यावेळेस ठाकरे शिवसेना ही नाशिकमध्ये जोरात आहे. खरं तर नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला नेहमीच राहिला आहे. मात्र नाशिकमध्ये आता शिवसेनेत उभी फूट पडलेली आहे. खरं तर आपण जर बघितलं असेल तर भाजपचे आमदार नाशिकमध्ये आहे, मात्र सध्या शिवसेनेचा जो बालेकिल्ला असलेला म्हणजे ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून नाशिककडे पाहिलं जातं. त्यामुळे महापालिका आपल्या हातून जाऊ नये यासाठी भाजपकडनं ही खेळी केली गेली आहे. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. मग बडगुजरांना भाजपात आणण्यासाठी स्थानिक आमदार सीमाताई हिरे यांनी देखील विरोध दर्शवला होता. त्यासोबत स्थानिक जे कार्यकर्ते भाजपचे त्यांनी देखील विरोध दर्शवला होता. मग तरी देखील बडगुजरांना का भाजपात प्रवेश दिला गेला?
नाशिक महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच बडगुजरांना हा पक्षप्रवेश दिला आहे. बडगुजरांचा आपण जर राजकीय कार्यकाळ आणि त्यांच्यासोबत वादातीत कारकीर्द जर बघितली तर ही चर्चेचा विषय आहे, कारण की त्यांनी सलीम कुत्ता यांच्या पार्टीतील व्हिडिओ त्यांच्या समोर आल्यानंतर त्यांच्या विरोधात कारवाई केली होती असं देखील बोललं जात होतं आणि त्यांच्या मुलाच्या विरोधात देखील मोका अंतर्गत कारवाई केली गेलीचं समोर येत होतं. त्या व्हिडिओ संदर्भात एक SIT देखील युती सरकारने नेमली होती, त्याची चौकशी सध्या सुरू आहे. त्यासोबत बडगुजर यांनी नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये त्यांच्यावरती निवडणुकीच्या काळामध्ये नगरसेवक पळवापळीचं देखील एक उदाहरण होतं, त्याच्यावर देखील त्या संदर्भात मारामारी देखील समोर झाली, ती देखील समोर आली होती. त्यासोबत लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान एका पोलीस अधिकाऱ्याच्या समोर आरेरावीची भाषा केली होती, त्यामुळे न्यायालयाने त्यांना दंडासहित शिक्षा ठोठावलेली होती. त्यामुळे खरं तर बडगुजर हे कायमच वादातीत चर्चेत राहिलेले होते. महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणि भाजपाला आपलं यावेळेचं हातातली महापालिका हातातून न जाता महापालिकेवर परत भाजपचाच महापौर बसावा हा देखील भाजपचा एक प्लॅन आहे. त्यासोबतच खरं तर पाहिलं बडगुजरांनी का भाजपात येणं महत्त्वाचं ठरलं यावर देखील आपण लक्ष केंद्रित करू. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुधाकर बडगुजर यांचे कंत्राटी काही व्यवसाय आहे, त्यावरती देखील सत्ताधाऱ्यांकडून टाच लावले गेल्याचं बोललं जात आहे. उत्पन्नाचे स्रोत कमी झाले आणि त्यासोबतच त्यांच्या काही जुन्या केसेस होत्या त्या देखील बाहेर काढल्या गेल्या. त्यामुळे सुधाकर बडगुजर महापालिके निवडणुकीमध्ये अडचणीत आल्यानंतर त्यांना डोकेदुखी होऊ शकते या सर्व गोष्टींचा विचार करून सुधाकर बडगुजर यांनी भाजपात येणं पसंत केलं आणि ज्यावेळेस ठाकरे शिवसेनेमधून म्हणजे ठाकरे शिवसेनेमध्ये ते उपनेते होते, नाशिक महानगर प्रमुख देखील होते, त्यामुळे ते 2 दिवसापूर्वी म्हणजे त्यांची ज्यावेळेस हकालपट्टी झाली त्या 2 दिवसापूर्वी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली होती आणि पक्षशिस्त भंग केल्या म्हणून त्यांच्या कारवाई करण्यात आली होती आणि त्यांना ठाकरे शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. त्यानंतर चर्चा होत्या की सुधाकर बडगुजर हे भाजपवासी होणार. एकंदरीत सर्व विचार करता जर आपण विचार केला तर बडगुजर यांच्या येण्याने नाशिक महानगरपालिकेवरती चौथ्यांदा भाजपाचा महापौर बसेल अशा पद्धतीची आशा भाजपाच्या पक्षश्रेष्ठींना आहे. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिक महानगरपालिकेचा महापौरपद मिळवण्यासाठी ज्या प्रकारे भाजप हा आग्रही आहे, त्यासोबत स्थानिक जे आमदार आहे, कार्यकर्ते आहे, बडगुजरांच्या येण्याने ते देखील नाराज आणि दुखावले गेले आहे. त्यामुळे सुधाकर बडगुजरांना त्यांना देखील त्यांची नाराजी दूर करायची आहे आणि भाजपा सोबत राहून रणनीती आखत भाजपाचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील याचा देखील त्यांना प्लॅन आखावा लागणार आहे. नवीन प्रभाग रचनेनुसार नाशिक महानगरपालिकेमध्ये मॅजिक फिगर गाठण्यासाठी 65 ते 70 नगरसेवक हे एका पक्षाला निवडून आणावं लागणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये महायुती एकत्र जर सामोरे गेली तर हे सोपं असणार आहे. मात्र काही कारणास्तव शिंदे शिवसेना, भाजप आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस जर हे तिघही महापालिका निवडणुका विभक्तरित्या सामोरे गेले तर बडगुजर निश्चितच यामध्ये फायदा देऊ शकतात अशी धारणा मंत्री गिरीश महाजनांची झाली असावी. त्यामुळे त्यांना भाजपात घेण्यासाठी संकट मोचन म्हणून प्रसिद्ध असलेले गिरीश महाजन हे आग्रही होते. असं देखील बोललं जातं, सुधाकर बडगुजर यांच्या नावासाठी गिरीश महाजनांनी दिल्लीतील पक्षश्रेष्ठींकडे आग्रह धरल्याची देखील माहिती समोर येत आहे. त्यामुळे येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमध्ये सुधाकर बडगुजर आणि बबन घोलप त्यांच्यासोबत आलेले काही नगरसेवक कितपत भाजपाला बळ देतील हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.